सिंदूर ता.जत, जिल्हा सांगली येथे पाण्यासाठी सर्वपक्षीय आंदोलन व रस्ता रोको. सिंदूर ता.जत, जिल्हा सांगली येथे पाण्यासाठी सर्वपक्षीय आंदोलन व रस्ता रोको करण्यात आले. यावेळी सिंदूर येथील सर्व रस्ते ग्रामस्थांनी रोखून धरले. सिंदूर ता.जत, जिल्हा सांगली येथे म्हैसाळ योजनेचे तातडीने पाणी सोडा, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा सर्व पक्षाच्या नेत्यांनी दिला.
आज सिंदूर गावामध्ये सर्व पक्षीय नेत्यांच्या, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं सिंदूर गावामध्ये रस्ता रोको आंदोलन नियोजन केलेले आहे. गेल्या 60-70 वर्षामध्ये क्रांतीवीर सिंदूर लक्ष्मणन गाव असून सुद्धा महाराष्ट्र सरकारने 60-70 वर्ष झाले थापा मारतच आलेले आहे. या दुष्काळच्या काळामध्ये टंचाईग्रस्तमध्ये देऊ दे, कसंही देऊ दे, आमच्या सिंदूर गावापर्यंत म्हैसाळच्या पाणी पोचली पाहिजे. ह्या सरकारला सिंदूर गावच्या वतीनं कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांच्या, आणि जोपर्यंत विनंती करायचं आहे तोपर्यंत विनंती करतो. आणि गेल्या वेळेला तहसीलदार साहेबांच्या कार्यालयासमोर सिंदूर गावच्या वतीनं एक दिवशी लाक्षणिक उपोषण पण केलेले आहेत आणि तालुकामध्ये सर्व पक्षांच्या वतीनं मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सुद्धा एक दिवशी उपवासन केलेले आहेत. आणि हा तिसरा टप्पा आहे रस्ता रोकोचा. आणि पुढच्या काळामध्ये वीर सिंदूर लक्ष्मणाने लढाई केले कुणाच्या बरोबर? त्या ब्रिटिशांच्या बरोबर. आज त्या ब्रिटिशांच्या बरोबर लढाई केलेले आमचे सिंदूर गावा आता आम्हाला लढाई करायचं पाळी आले या महाराष्ट्र शासनाच्या बरोबर.
ಸಿಂಧೂರಿನ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಮತ್ತು ಸರ್ವ ನಾಗರಿಕರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿಸಿ ನಾವು ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಮಾಡಿದೀವಿ, ಬಂದ್ ಮಾಡಿದೀವಿ. ಕಾರಣ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರ ಕುಡಿಲಾಕ ಒಂದ್ ಹನಿ ನೀರ್ ಸಕಟಿಲ್ಲ. ದನಗಳ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡ್ರ, ಹಾದಿ ಹಾದೆಲ್ಲ ಬ್ಯಾರಲ್ಗಳು ಇಟ್ಕೊಂಡು ಕೂತ್ ಕೂತ ದನಗಳಿಗೆ ಬದುಕ್ಸ್ಬೇಕಂದ್ರ ಒಂದ್ ಕೊಡ ನೀರಂದ್ರ ಎಲ್ಲಿ ತಂದು ಕುಡಿಸ್ಬೇಕು, ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಹೋಗಿ ಮುಟ್ಟು ತನಕ ಎಲ್ಲಾರು ನಾವು ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಮಾಡಿ ಇದೇ ತರ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡಿ.
ಟ್ಯಾಂಕರ್ ಬೇಡತ್ತಿದೀವು. ಇಲ್ಲಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಆಫೀಸ್ಗೆ ಹೋಗಿ ಒಂದು ಟ್ಯಾಂಕರ್ ಅವರು ಕುಡಿಬೇಕಾದ್ರ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಹಳ ಅವಘಡ ಐತಿ. ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಗ ಗಡಿನಾಡು ಕನ್ನಡಿಗರಿಗೆ ತ್ರಾಸ ಮಾಡ್ಲಾತಿರಂದ್ರ ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗ್ಲಾಕ ಏನ್ ಅಡಚಣೂ ಇಲ್ಲ. ಮತ್ತ ಮುಂದ್ ಬಂದ ನಾವು ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಹಿಷ್ಕಾರ ಹಾಕಿ ಎಲ್ಲಾ ಪಾರ್ಟಿಯವರು ಊರನ್ ಹಿರಿಯರು ಕೂಡಿಸಿ ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡದೀವು. ಇದ ಪೂರ್ಣ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ಹೋಗಿ ಮುಟ್ಟಬೇಕು, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ಬಿಸಿ ಮುಟ್ಟಿಸ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಮಾಡಿದೀವಿ.
जत तालुक्यामध्ये पूर्ण 65 गाव वंचित आहे. सरकारने जाणून बुजून आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या पाण्याची व्यवस्था हा 65 गावाला केला नाही. त्या अनुषंगाने आजचा वेळ हा कशाला आलाय? शेतकऱ्यांच्या रस्त्यावर उतरायचे काम आज मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडले असताना शेतकऱ्यांनी एवढं हैराण होते, जनावरांचे हैराण होते. असे असताना देखील कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आवाज उठवून देखील शासन प्रशासन देखील ह्याच्यावर दुर्लक्ष करतात. एका टेंडर काढत असताना फक्त म्हैसाळहून फक्त आपल्याला येळदरीच्या पर्यंत काढलेत. सहाव्या टप्प्याच्यासाठी पुढचे जे 1000 2000 टेंडर शासनाच्या कागदोपत्री काढलेत. फक्त 1000च्या टेंडरवर भागत नाही. गावोगाव ज्यावेळी पाणी येत नाही, शोपर्यंत सिंदूरच्या ठेकावर पाणी येत नाही, तोपर्यंत तालुक्याला कुठल्याही प्रकारचे पाणी पोहोचत नाही. ह्या विलासराव जगताप साहेबांनी खुद विधानसभेत देखील तत्कालीन आमदार असताना देखील ते मुद्दा उपस्थित केला होता विधानसभेमध्ये. हा प्रसंग आपल्या शेतकऱ्यांच्या समोर आज आहे. त्याच अनुषंगाने माननीय विक्रमदादा सावंतांनी, आमदार साहेबांनी, त्यांनी पण आवाज विधानसभेमध्ये 5-6 वेळा आवाज उठवले आणि विलासराव जगताप साहेबांनी उठवले. काल जमदाडे साहेब आणि विलासराव जगताप साहेब, सर्व पक्षाने, सुरेश शिंदे सरकार असतील, सर्वांनी मिळून हा निर्णय घेतले. सर्व पक्षांनी आज रस्ता रोको करायचे म्हणून आज केलेत. त्या संदर्भात
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.